सध्या सुरेश धस हे नाव महाराष्ट्राच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आहे. santosh deshmukh prakaran ज्या पद्धतीने सुरेश धसांनी लावून धरलं त्या प्रकरणानंतर मंत्री धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला. त्यानंतर आता मात्र बीड जिल्ह्यातलं अंतर्गत राजकारण समोर आलंय. पंकजा मुंडे आणि सुरेश धस यांच्यातला वाद आता चव्हाट्यावर आलाय. खरं तर गोपीनाथ मुंडे हे सुरेश धसांचे राजकीय गुरु, मात्र आपल्या गुरुच्याच लेकीच्या मागे सुरेश धस हात धुवून मागे लागलेत. काल अखेर एकूण या सगळ्या वादावर पंकजा मुंडेंनी आपण सुरेश धस यांची तक्रार पक्षश्रेष्ठींकडे करणार आहोत असं जाहीर सांगितलं. तर मी देखील पंकजा मुंडेंची तक्रार पक्षश्रेष्ठींकडे करणार असल्याचा पलटवार सुरेश धसांनी केला. पंकजा मुंडे आणि सुरेश धस हा जुना संघर्ष नव्याने आता उफाळून आलाय. मात्र हा वाद नेमका का सुरू झालाय? धसांना बीडमधून मुंडे ब्रँड दूर करायचा आहे का? धनंजय मुंडे तर गेले, पंकजा मुंडेंकडे आता सुरेश धसांनी मोर्चा का वळवला आहे हे सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARlive. खरं तर सुरेश धस हे गोपीनाथ मुंडेंचे शिष्य. गोपीनाथ मुंडेंचे एक धडे गिरवत सुरेश धस राजकारणात आले. गोपीनाथ मुंडे यांचे विश्वासू. एकोणीसशे ब्याण्णव पासून सुरेश धसांचं राजकारण सुरू झालं. धस यांनी एकोणीसशे नव्याण्णवला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत बंडखोरी करून गोपीनाथ मुंडेंना मदत केली आणि तिथूनच गोपीनाथ मुंडे यांचे धस विश्वासू बनले. मात्र त्यानंतर त्यांनी भाजप सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आणि तेव्हापासून धस विरुद्ध मुंडे असं राजकारण बीडच्या स्थानिक पातळीवर दिसू लागलं. मुंडे विरुद्ध धस हा संघर्ष सुरू झाला. दोन हजार तेवीसला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात बंड झालं. अजित पवारांनी भाजप सोबत जात ते सत्तेत सहभागी झाले आणि बीडमधलं स्थानिक राजकीय समीकरणच बिघडलं. त्यानंतर झालेल्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत हे स्थानिक राजकारण चांगलंच गाजलं. त्यानंतर सरकार स्थापन झालं. त्यानंतर अवघ्या आठवड्याभरातच बीडमध्ये santosh deshmukh prakaran झालं आणि या प्रकरणात बीडचे अंतर्गत राजकारण ढवळून निघालं. या प्रकरणामुळे धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला. मात्र आता सुरेश धसांनी पंकजा मुंडेंकडे मोर्चा वळवलाय. खरं तर विधानसभेचा निकाल लागला आणि आष्टीचे आमदार सुरेश धस आणि आपल्या विजयी सभेतच त्यांनी पंकजा मुंडेंवर गंभीर आरोप केले. पंकजा मुंडेंनी आपला प्रचार केला नाही, त्यांनी आष्टीमध्ये शिट्टी चिन्हाचा प्रचार केला असं म्हणत पंकजा मुंडेंवर त्यांनी आरोप केले. त्यानंतर santosh deshmukh प्रकरणात सुरेश धस हे पंकजा मुंडेंवर वेळोवेळी आरोप करतच राहिले. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना पंकजाताई का भेटल्या नाहीत इथपासून त्यांनी आरोप करायला सुरुवात केली. आता मात्र एकूणच या सगळ्या आरोपाला उत्तर देण्यासाठी पंकजा मुंडे काल पहिल्यांदाच मैदानात उतरल्या आणि त्यांनी देखील अनेक प्रश्न उपस्थित केले. खरं तर पंकजा मुंडेंनी सकाळ वृत्तपत्राला एक मुलाखत दिली आणि तिथूनच या वादाला सुरुवात झाली. सुरेश धसांच्या दुसऱ्या आरोपावर उत्तर देताना पंकजाताई म्हणाल्या की मी जर प्रचारच केला नसता तर सुरेश धस पंच्याहत्तर हजारांच्या लीडनं निवडून आले असते का, असा सवाल त्यांनी सुरेश धसांनाच केला.
या उलट मला लोकसभेला गेल्या वेळीपेक्षा जितकी लीड होती ती अर्धी झाली. अनेक लोकांनी मला मदत केली नाही, पण मी तो विषय मागे सोडला, कारण जाहीरपणे याबाबत बोलणं पक्षाच्या शिस्तीला धरून नाही. तेवीस नोव्हेंबरला निकाल लागल्यापासून मी याबाबत बोलणं टाळत होते, असं पंकजा मुंडेंनी म्हटलंय. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना मी फोन करून व्हिडिओ कॉलवरून बोलले, मात्र संतोष देशमुख यांच्या भावानी मात्र इथे येऊ नका असं सांगितलं. याचं कारण म्हणजे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो असं सांगत त्यांनी येऊ नका असं सांगितलं आणि त्यामुळेच आपण तिथे गेलो नसल्याचंही पंकजा मुंडेंनी स्पष्ट केलं. दरम्यान संतोष देशमुख या प्रकरणामुळे बीडमधलं अंतर्गत राजकारण आता ढवळून निघालंय. धनंजय मुंडेंचा तर राजीनामा झालाय, सुरेश धसांना आता पंकजा मुंडेंना टार्गेट करायचंय का हा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतोय. मात्र पंकजा मुंडेंनी काल देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आहे, त्यामुळे आता फडणवीस सुरेश धसांना समज देणार आहेत का असे सगळे प्रश्न या निमित्तानं निर्माण होतात. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.